नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी, भाजपची झोप उडवणारी बातमी समोर येत आहे. जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार यांनी दिलाय राजीनामा. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, मराठा आरक्षणाचे आंदोलन हे बीड जिल्ह्यातूनच उभं राहिलं आणि याच आंदोलनाने अख्खा महाराष्ट्राला मराठ्यांची ताकद दाखवून दिली. आता मनोज जरांगे पाटील यांनी सरकारमधील असो किंवा विरोधातील असो, सर्व नेत्यांना त्यांनी इशारा दिला आहे. मराठा आरक्षण जर मिळालं नाही तर सर्वांना नाव घेऊन पाडू, अशा प्रकारचा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. त्याच पार्श्वभूमीवर भाजपला आता सर्वात मोठा धक्का बसलाय, तो म्हणजे बीड जिल्ह्यात. बीड जिल्ह्यात भाजपचे बीड जिल्हा अध्यक्ष राजेंद्र मस्के यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यांच्यासोबत पंधरा ते सोळा इतर सदस्यांनी देखील आपल्या सदस्याचा राजीनामा हा भाजपकडे सोपवला आहे. त्याचप्रमाणे गेवराईचे आमदार लक्ष्मण पवार यांनी देखील आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे हा भाजपला बीड जिल्ह्यात सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे त्या ठिकाणी भाजपचे दिग्गज नेते आहेत, त्यांना देखील याचा फटका बसणार असं चित्र या ठिकाणी स्पष्ट होत आहे. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी संदर्भात काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.